नमस्कार मंडळी, मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नीना कुलकर्णी हे नाव कोणाला माहीत नसेल असा एकही व्यक्ती सापडणे मुश्किलच. नाटक, मालिका, हिंदी चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून नीना कुलकर्णी यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. पण नीना कुलकर्णी वरवर हसतमुख दिसणाऱ्या, मात्र आतमध्ये खूप दुःख लपवून त्यांनी ठेवले आहे. त्यांचे खाजगी आयुष्य फार कमी लोकांना ठाऊक आहे. नीना कुलकर्णी यांचे पती दिलीप कुलकर्णी हे देखील प्रसिद्ध अभिनेते होते. दुर्दैवाने दिलीप यांचे दोन हजार दोन साली हृदयविकाराने निधन झाले. पतीच्या निधनानंतर नीना कुलकर्णी फार खचल्या होत्या, त्या एकट्या पडल्या होत्या. दोन्ही मुलांची जबाबदारी नीना कुलकर्णी यांच्या खांद्यावर पडली होती. पण न डगमगता त्यांनी एकट्याने आपल्या मुलांचा सांभाळ केला. अभिनय क्षेत्रातील घोडदौड सुरू ठेवत मुलामुलीचं करिअर घडवण्यासाठी त्यांनी दिवस रात्र एक केली. आपल्या आईच्या कष्टाचं चीज करत मुलांनी देखील आईची स्वप्न पूर्ण केली. नीना कुलकर्णी यांची मुलगी सोहा ही आज एका बड्या चॅनेलची हेड आहे. सोनी मराठीवरील अनेक मालिकांची निर्मिती तिने केली आहे. तसेच मुलगा दिवीज हा देखील दिग्दर्शन क्षेत्रात काम करतो. नीना कुलकर्णी यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर चौकट राजा या चित्रपटातून नीना कुलकर्णी यांना खरी ओळख मिळाली. या चित्रपटात त्यांचे पती दिलीप कुलकर्णी हे देखील झळकले होते. मात्र या दोघांचा संसार फार काळ टिकला नाही. तर मंडळी, आपल्या safar Taryanchi या चॅनेलद्वारे दिलीप कुलकर्णी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.